पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस भारताच्या इतिहासातला सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला. याच दिवशी भारत स्वतंत्र झाला. ब्रिटिश सत्तेची दोनशे वर्षाची गुलामी संपली. लाखो स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागामुळे आपण आज मुक्त आहे आणि स्वतंत्र भारत जगतो. याच दिवशी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर पहिला तिरंगा फडकवला. तो दिवस होता त्याग, शौर्य आणि विजयाचा. महात्मा गांधीचे अहिंसेचे आंदोलन, सुभाषचंद्र बोस यांचे दिल्ली चलो, भगतसिंग यांचे बलिदान, हजारो हजारो ज्ञानात आणि अज्ञात वीरांनी दिलेले बलिदान, त्यामुळेच आज आजचा दिवस स्वातंत्र्य श्वास घेऊ शकतो आपण. आणि तिरंगा म्हणजेच केवळ झेंडा नाही, तर तो आपली ओळख, आपला अभिमान आहे. आणि झेंडा प्रत्येक रंगात एक संदेश, साहस आणि समृद्धी. स्वातंत्र्य मिळालं, पण ते टिकव टिकवणं हे आपलं कर्तव्य आहे. स्वच्छता, प्रामाणिकपणा, शिक्षण, सामाजिक आणि सखोल ही खरी देशसेवा आहे. आपण फक्त अभ्यासासाठी नाही, तर देश देश घडवण्यासाठी आहे. प्रामाणिक नागरिक नागरिक बनणे आणि देशाची प्रगती वाटचाल हे खरे स्वातंत्र्याचे मूल्य आहे. तर मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं, तर ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवावं. लाईक, कमेंट, शेअर नक्की करावं. धन्यवाद मित्रांनो.